माझे नाव शिल्पा देवरे आहे. मी M.S. Kothari Academy स्कूलमध्ये असिस्टंट टीचर म्हणून काम करते. ह्या साई तीर्थाला आम्ही आज भेट दिली. जवळजवळ आमचे 115 विद्यार्थी आणि 7 टीचर्स आम्ही अशी भेट दिली आणि अतिशय सुंदर अनुभव आम्हाला आला. आमच्या मुलांना अतिशय आनंद मिळाला. तीर्थयात्रा अतिशय सुंदर होती. पहिल्यांदा आम्ही सगळ्या भारत दर्शन होईल अशा पद्धतीने त्यांनी रेल्वेमधनं आम्हाला छोटीशी रेल्वेचा अनुभव पण दिला आणि त्यातनं सगळी मंदिरं भारतातली आम्हाला पाहायला मिळाली. लंका दहनसुद्धा अतिशय सुंदर होतं, म्हणजे त्याच्यातलं 5D experience हा मुलांना अतिशय रोचक वाटला आणि शहारे आणणारा होता तो. कालिया मर्दनचं पण अतिशय सुंदर वर्णन आणि दृश्य आम्हाला पाहायला मिळालं. 5D होता तो पण शो. असा अनुभव इतर शाळांनीही मुलांना द्यावा याच्यासाठी मी Sai Teerth सजेस्ट करेल.